नदीच्या बंधाऱ्यावरील पाण्यात मुलगा बुडत असल्याचे पाहताच वडिलांनी थेट पाण्यात उडी घेऊन जीवाची बाजी लावून मुलाला वाचवले. मात्र दुर्दैवाने या घटनेत पित्याला आपला जीव गमवावा लागलाय. ही हृदयद्रावक घटना सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातल्या वैराग धामणगाव रोडवरील नागझरी नदीच्या बांधाऱ्यावर रविवारी घडली आहे. अरुण बनसोडे, राहणार धामणगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, हे रविवारी दुपारी आपल्या पत्नी मुलासह वैरागवरून धामणगावकडे जात होते. जाताना नागझरी नदीच्या बांधाऱ्यावर थांबले. त्यांचा मुलगा अनुग्रह बनसोडे याचा अचानक पाय घसरला आणि तो नदीच्या पाण्याच्या जोरदार प्रवाहात पडला. मुलाला बुडताना पाहून क्षणाचाही विलंब न लावता अरुण बनसोडे यांनी तत्काळ पाण्यात उडी घेतली. धाडसाने अनुग्रह याला पाण्याबाहेर काढले, मात्र स्वतः पाण्याच्या भोवऱ्यात अडकले. त्यांच्या नाकातोंडात पाणी जाऊन ते पाण्यात बुडू लागले होते. हा थरार पाहून धामणगाव येथील प्रथमेश देशमुख, विठ्ठल खडके, संपत अलाट, गणेश जाधव यांनी तसेच बंधाऱ्यावरून जाणाऱ्या लोकांनी त्यांना वाचविण्यासाठी तत्काळ पाण्यात उतरले. त्यांना तातडीने बार्शी येथील जगदाळे मामा रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टरांनी तपासणी केली असता अरुण बनसोडे यांना उपचारापूर्वीच मृत घोषित करण्यात आले. अरुण उर्फ डेव्हिड बनसोडे, वयवर्ष चाळीस, मूळ राहणार असरा, होटगी रोड, सोलापूर असे मृत झालेल्या पित्याचे नाव असून मुलगा अनुग्रह बनसोडे, वयवर्ष अकरा, याच्यावर सोलापुरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अनुग्रह याची प्रकृती चिंताजनक असून डॉक्टर त्याला वाचविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहे. या घटनेने संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.